गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत B M C exam दोन हजार पंचवीस, ज्या एक्झाम्स विषयी ज्या एक्झामची डेट डिक्लेअर झालेली आहे, कधी एक्झाम आहे, कोणत्या शिफ्टमध्ये होणार आहे, एक्झामचं स्वरूप काय असणार आहे, याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता आपण डिक्लेअर नेक्स्ट ज्या बॅचेस स्टार्ट झालेले आहेत त्याविषयी सर्वप्रथम माहिती बघणार आहोत. यामध्ये अन्न औषध प्रशासन बॅच दोन हजार पंचवीस, एफ डी ए बॅच सर्व विषयासहित असणार आहे. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आणि विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब दोन्ही पदाकरिता तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. पंचवीस रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी. त्यानंतर जे बॅचचे वैशिष्ट्य आहेत यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा, जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. तर आपण बघणार आहोत नेमकी एक्झाम कधी होणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका कर निर्धारण व संकलन खाते या खात्यामार्फत सूचनापत्र आलेलं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्यातील निरीक्षक, त्याला आपण कर निर्धारण असं म्हणतो, या संवर्गाची सरळ सेवा भरती पद्धतीने एकूण एकशे अठ्याहत्तर रिक्त पदा भरण्याकरिता एकोणीस नऊ दोन हजार चोवीस ते सोळा नऊ दोन हजार चोवीस अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेले होते. अनुषंगाने एकूण पंचवीस हजार चारशे पंच्याहत्तर इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. निरीक्षक पदाची परीक्षा बहुपर्यायी वस्तुनिष्ठ पद्धतीने घेण्यात येणार आहे. येणारी परीक्षा ही दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तीन सत्रामध्ये, म्हणजे सकाळी नऊ ते अकरा, दुपारी एक ते तीन आणि सायंकाळी पाच ते सात या कालावधीमध्ये आयोजित केली जाणार आहे. याची कृपया संबंधित उमेदवारांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी नोंद घ्यायची आहे. सदर ऑनलाईन परीक्षेकरिता उमेदवारांना उपस्थित राहण्याकरिता आवश्यक असलेले प्रवेशपत्राबाबतच्या हॉल तिकीट बाबत सूचना उमेदवारांच्या नोंदणीकृत ईमेलवरती तसेच भ्रमणध्वनी जो आपला मोबाईल क्रमांक आहे फॉर्म भरताना जो दिला होता त्यावरती एस एम एस द्वारे कळवण्यात आलेले आहे. तर एक्झाम कधी होणार आहे परत एकदा बघा, दहा डिसेंबर तीन सतरा मध्ये ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. फक्त फॉर्म किती आलेले आहेत एकशे अठ्याहत्तर पदाकरिता पंचवीस हजार चारशे पंच्याहत्तर फॉर्म आलेले आहे. खूप कमी कॉम्पिटिशन आहे. तर ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांनी अभ्यासाला लागायचं आहे, रिव्हिजन वगैरे करायचे आहे. आपल्या डबल अकॅडमीमध्ये ऑनलाईन टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत, तसेच प्रिंटेड नोट्स पण अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. यामध्ये जो विषय आहे परीक्षा स्वरूप मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आहे.
त्यानंतर मुंबई विशेष माहितीसह जीके मध्ये समावेश आहे, पाच ते सहा प्रश्न विचारले जाणार आहेत. तसेच जो महत्वाचा कायदा आहे अधिनियम, मुंबई मनपा अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी या कायद्यावरती पण प्रश्न विचारले जाणार आहेत. तो मराठीमध्ये पण उपलब्ध आहे. ओके, हे झालं संपूर्ण परीक्षेचं स्वरूप. टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये आहे. शंभर प्रश्न दोनशे गुणाकरिता वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपामध्ये परीक्षा असणार आहे. त्यानंतर डबल OOAcademy Pune या ठिकाणी एएनएम, जेएनएम किंवा स्टाफ नर्स आगामी काळामध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. महानगरपालिका असेल, डीएमआर असेल, यामध्ये जे महत्वाचे पद आहेत आपण सांगितल्याप्रमाणे पद भरली जाणार आहेत. एएनएम असेल, जेएनएमचं, स्टाफ नर्सचं, त्याकरिता तांत्रिक विषयासहित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. बॅचची फी तीन हजार रुपये असणार आहे. एक हजार एक वर्षाची तुम्हाला व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. तसेच सेकंड जी बॅच आहे अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा एकशे दोन पदाची जाहिरात आलेली आहे. बऱ्याच महिलांनी फॉर्म भरलेले असतील, त्यांना योग्य मार्गदर्शनाकरिता तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह येण्याकरिता I he batch join करायची आहे. या बॅच सोबतच मेंटरशिप बॅच पण सुरू आहे, ज्या यामध्ये I C D S आणि संगणक या विषयासहित बॅच असणार आहे. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहेत. जे विद्यार्थी बॅच जॉईन करतील त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती ऍडमिशन संदर्भात किंवा ऑनलाईन टेस्ट सिरीज असेल किंवा प्रिंटेड नोट्स तुम्हाला देण्यात येणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, तसेच नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.